Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. मस्त असं सुंदर पावसाचं वातावरण आहे. जून महिना म्हटलं की सर्वत्र हिरवळच हिरवळ आणि बाग तर बघायचं कामच नाही, खूप हिरवीगार अशी झालेली आहे. आणि या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचे सीझनलच प्लांट नाही तर वेलवर्गीय बिया, आपण हार्डी प्लांट असे प्लांट आपण आपल्या बागेमध्ये लावू शकतो. तर मी इथे हे गुलाबाचे आणि एक मोगरा असे 3 प्लांट मी नर्सरीतून आणले आहेत. नर्सरीमध्ये सुद्धा आता खूप हेल्दी असे प्लांट आहेत. तर मी हे आता माझ्या बागेमध्ये लावून घेणार आहे. तर मी इथे 12 इंचाच्या कुंड्या घेतल्या आहेत. मी आधीच माती मिक्स करून ठेवली होती. माती मिक्स करून ठेवली म्हणजे ऐन टायमावर माती तयार करण्यात वेळ जात नाही. तर मी हे मोगरा प्लांट जे मी आणलेलं आहे ते मी या कुंडीमध्ये आता लावून घेते. तर लावून घेण्याच्या अगोदर त्याची जी कॅरी बॅग आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तुम्ही ती अशी अख्खी सुद्धा ते प्लांट असं व्यवस्थित काढू शकता, कारण त्या कॅरी बॅगमध्ये आपण दुसरं सुद्धा प्लांट लावू शकतो. परंतु मी तसं न करता ती कॅरी बॅग अशी कैचीने कट करून अशी फाडून घेतलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी हे प्लांट अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. तर याची माती, जे प्लांट आपण आणलेलं आहे त्याची माती बघू शकता, खूप अशी चिकट आणि लाल माती आहे, त्यामुळे खूप चिकट आहे. आणि त्याच्या ज्या प्लांटच्या रूट आहेत त्या खूप अशा त्याला चिटकून बसलेल्या आहेत. म्हणून हे प्लांट लावण्याच्या अगोदर आपल्याला ह्या प्लांटची जी खालची माती आहे, म्हणजे ज्या रूट आहेत त्या आपल्याला आधी मोकळ्या करून घेणे आवश्यक आहे. कारण तसं नाही केलं तर ते प्लांट असं लवकर लागत नाही आणि ते जळून सुद्धा जाण्याची शक्यता आहे, म्हणजे ते वाळते सुद्धा. म्हणून हे असं करणे खूप जरुरी आहे की ते प्लांट लावण्याच्या अगोदर त्याच्या खालच्या ज्या रूट आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, मी हे या कुंडीमध्ये मोगऱ्याचं प्लांट लावून घेतलं आणि खूप साऱ्या अशा त्यावर कळ्या सुद्धा आहेत. आणि ह्या ज्या वाळल्या काड्या आहेत ह्या सुद्धा मी अशा कट करून घेते, जेणेकरून ते प्लांट असं छान लवकर वाढेल, त्यावर अशी हिरवे पानं येतील. आणि ते दुसरे प्लांट सुद्धा मी अशाच पद्धतीने लावून घेत आहे, कारण मी आधीच माती मिक्स करून ठेवते, म्हणजे जेणेकरून टायमावर असे प्लांट लावते वेळेस मला माती करण्यात वेळ जाणार नाही. इथे बघू शकता हे प्लांट सुद्धा मी अशा प्रकारे या कॅरीबॅग मधून काढून त्याचे सुद्धा खालचे जे रूट आहे ते बघू शकता, खूप असे दगडासारख्या ते माती झालेली आहे त्याच्या रूटला असे जमिनीमध्ये वाढण्यासाठी जरासंही म्हणजे खाली येण्यासाठी असं चान्स नाही. त्यामुळे त्याचे ज्या रूट आहेत त्या मी मोकळ्या करून असे या कुंडीमध्ये हे गुलाबाचं सुद्धा प्लांट मी लावून घेत आहे. अशाच पद्धतीने मी हे 2-3 प्लांट जे मी आणलेले आहेत मी असेच सर्व ही माती जी आहे ती प्रत्येक झाडासाठी मी त्याच मातीचा उपयोग घेते. म्हणजे एकदा मिक्स करून ठेवते. समजा 10-12 प्लांट लावण्यासाठी मी माती मिक्स तयार करून ठेवते आणि प्लांट मला जेव्हा केव्हाही लावायचे तेव्हा ती माती घेऊन त्यामध्ये लगेच मी प्लांट लावून देते. इथे बघू शकता हे सुद्धा एक गुलाबाचं प्लांट आहे. याची सुद्धा मी खालची जी माती आहे ती सुद्धा काढून घेऊन हे सुद्धा प्लांट मी या कुंडीमध्ये लावून घेतलं. मग या महिन्यामध्ये कुठलेही प्लांट आपण लावले तर ते लगेच लागतात, म्हणजे जास्त काळजी सुद्धा घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे आपण जर उन्हाळ्यामध्ये प्लांट आणून लावले तर ते आपल्याला आधी ते शेड एरियामध्ये म्हणजे सावलीमध्ये ठेवावं लागतात, पाणी भरपूर द्यावं लागतं, ऊन जास्त असल्यामुळे ते जास्त लवकर लागत सुद्धा नाहीत. म्हणून या महिन्यामध्ये हे असे प्लांट आपण कुठल्याही प्रकारचे प्लांट आणून आपल्या बागेमध्ये लावू शकतो. तर मी हे प्लांट मस्त असे हे लावून घेतले आणि फुलं सुद्धा त्यावर खूप सुंदर असे दिसत आहेत. आणि मी माझ्या बागेमध्ये खूप सारे प्लांट दररोज सुद्धा एक ना एक प्लांट असं कुठं म्हणजे लावत राहते, म्हणजे या कुंडीमधून त्या कुंडीमध्ये असं चालूच राहतं. परंतु व्हिडिओ घेण्यासाठी वेळ नसतो किंवा कामामध्ये विसरून सुद्धा जाते, म्हणून ते मी घेऊ शकत नाही. म्हणून आत्ता मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. इथे बघू शकता हे असे प्लांट लावून मी या स्टँडवर ठेवून दिलेले आहेत. भरपूर असं पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या महिन्यामध्ये मस्त असे प्लांट लावू शकता आणि बागेमध्ये मस्त फुलं फळं घेऊ शकता. तर thank you, bye, happy gardening.